हॅलो मित्रांनो, कशा आहात सर्वजण? खूप सर्वजण खूप मस्त आणि मजेत असतात मित्रांनो. तर बघा, आम्ही सातपूरमध्ये जेवण करायला आलो, नाश्ता करायला आलो. काय वडा रस्सा आणि पाव आणि पापड आहे. तर हे बघा, आज आम्हाला बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे बघा आज 1 मे आहे. तुम्हा सर्वांना माझ्याकडून 1 मेच्या खूप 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 शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा दिवस चालू केलेला आहे. इकडे बघा हो. तर चला मित्रांनो, या खायला. आता मी खातोय बघा पापड, तर मला खूप छान लागतं. आज बघा, तूप पण वेगळं आहे बघा. त्या मित्रांनो.
कभी कुछ बोलता है, कभी कोई बोलता है, मेरे को ये पता.